नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, माझं नाव सौरभ समाधान वडणे. मी धाराशिव जिल्ह्यातून माळुंब्रे या गावी द्राक्ष शेती करतो आहे. तर माझ्याकडे Manik Chaman, S S N, clone, super या व्हरायटी आहेत. तर त्यामध्ये आम्ही दरवर्षी ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्यामध्ये आम्ही प्रीब्लूमच्या अवस्थेमध्ये थ्रिप्स कंट्रोलसाठी वेगवेगळे प्रयोग करायचो. त्यामध्ये आम्हाला ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल किंवा अदर प्रोडक्ट या ज्या गोष्टीसाठी आम्ही जे स्प्रे घ्यायचो त्यामध्ये थोडेसे चेंजेस करून आम्ही यावर्षी B S F कंपनीचं Exponus हे जे मॉलिक्युल आहे हे क माझ्या तीन एकरच्या प्लॉटपैकी मी त्यातल्या हा प्लॉटला मी एक Exponus हे मॉलिक्युल यूज केलं आणि तिथेच हा प्लॉटला एक ट्रायल म्हणून मी हा ॲक्च्युली स्प्रे घेतला. तर त्यामध्ये मला खूप सुंदर रिझल्ट्स एक्सपोनसचे बघायला मिळाले. त्यामध्ये जे काय आहे की थ्रिप्स कंट्रोल जे मी म्हटलो तसं बेरीजवरती आत्तापर्यंत दिसत नाही, टेन डेज झालं टेन डेज झालं. आणि त्याच्यानंतर जे ह्याचं स्ट्रेन जे आहे रॅचिस ते पण मला थोडंसं स्ट्रॉंग वाटतंय की मी पलीकडे मारलेल्या मॉलिक्युलमध्ये आणि इथं तसेच बन स्ट्रक्चरला हा तसंच लीफ साईजला आता मी इथं दाखवू शकतो की माझ्या इथं मी लीफ जे आहे माझ्या हातामध्ये हे मी Exponus वापरलेला तिथला लीफ आहे. यामध्ये मला ग्रीनरी असेल, क्लोरोफिल तर आपल्याला बघायला मिळेलच. त्याचबरोबर प्लॉटची ग्रीनरी इतकी सुंदर दिसते, लांबून बघितल्यानंतर डिफरन्स आम्हाला विजिबल आहे की तिकडे थोडासा येलोइश दिसतो, इथं मला ग्रीनरी चांगली मिळते. ते ॲडिशनल बेनिफिट म्हणूया आपण यामध्ये. तर मी हे जे Exponusचे स्प्रे आहेत हे प्री ब्लूम अवस्थेमध्ये घेतलेलं आहे. आणि तसेच आता मी टेन डेज नंतर सेटिंग झाल्यानंतर म्हणजे आता एक उद्या स्प्रे होईल याचा, तर त्यामध्ये मी Exponusचा आणखीन एक स्प्रे घेणार आहे, कारण की मला सुंदर रिझल्ट्स मिळालेत. लीफ जे आहे तर लीफ मला लीफ साईज आणि इथं स्पोडोप्टेरा अळीचा जो प्रादुर्भाव होतो तोही कमी पाहायला मिळतोय. तर ते मी इथं दाखवू शकतो दुसऱ्या पलीकडे घेतलेल्या ज्या प्लॉट्समध्ये ना इथं स्पोडोप्टेराचं इन्फेस्टेशन मला दिसतंय, हे घ्या इथं दिसतंय. आणि लीफ साईज पण बघा तुम्ही, खूप चेंजेस दिसतात मला. तर तुम्ही इथं दाखवू शकतोय की दोन्ही पण की लीफ साईज आता थोडासा याच्यापेक्षा साईज मोठी मिळेल मला, पण मी स्पोडोप्टेराचं लीफ असल्यामुळे मी थोडं हे दाखवतोय. पण इथं जो चेंजेस दिसतोय तो मला पलीकडे दिसत नाहीये. तर मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की B S F कंपनीचे Exponus जे मॉलिक्यूल आहे ते आपण अवश्य वापरा आणि त्याचा फायदा कंपनीपेक्षा आपल्याला होतोय तर तो आपण करून घ्यावा आणि उत्कृष्ट द्राक्ष आपण हार्वेस्ट करूया. क्रॅकिंग नसेल तरच आपण उत्कृष्ट रेट आणि जे काय आहे मा विकू शकतोय. तर त्या संदर्भात मी शेतकऱ्यांना आवाहन करतोय की B S F कंपनीचं Exponus जे मॉलिक्यूल आहे ते अवश्य वापरा. धन्यवाद.